आता नेक्स्ट लेक्चरमध्ये आपल्याला थोडंसं डिफरंट शिकायचं आहे आणि ते आहे संख्यांच्या मांडणीतील सूत्र. आता एक लक्षात घ्या की संख्याच्या मांडणीतील जी सूत्र आहे तर त्यामध्ये आपल्याला एक विशिष्ट प्रकारचा लॉजिक लावायचा असतं की संख्यांची मांडणीमध्ये नेमकं काय एक सामान्य पॉइंट आहे ना, ॲक्च्युअल कॉमन काय फॅक्टर आहे तो आपल्याला शोधायचा असतो. जसं की इथं जर पाहिलं आपण तर पहा इथं सेंटरमध्ये एकशे दोन अंक आलेला आहे. मग आता या चार अंकाचा काय संबंध असू शकतो? जसं की मी आता या चौघांची बेरीज केली तर ते एकशे दोन येईल का? नाही. किंवा मी इथं पहा चौदा आणि चार या दोघांचा गुणाकार केला, चौदा चौक छप्पन, आठा पंचे चाळीस, तरी येईल का? नाही. मग अपोजिट बघू आपण, चौदा आणि पाच, चौदा पंचे किती व्हायलं? सत्तर आणि आठ चौक बत्तीस, म्हणजे ही ट्रिक इथं बसू शकते. मग आपण काय करायचं, एक रफ कॅल्क्युलेशन करायचं की चौदा गुणिले पाच बरोबर आणि अधिक आठ गुणिले चार, चौदा पंचे किती व्हायलं? सत्तर, आठ चौक बत्तीस, किती येईल? एकशे दोन. आता हे झालं म्हणजे आन्सर आलं का? म्हणजे लगेच नाही, सेकंड पण तिथं ट्रिक बसायली का आपली ते चेक करायचं आपल्याला. आता अठरा आठी एकशे चौवेचाळीस आणि आठी साती छप्पन, तर एकशे चौवेचाळीस आणि छप्पन म्हणजे दोनशे करेक्ट, म्हणजे ही ट्रिक बसली इथं. मग आता सेम पद्धतीनं का होईल, दहा गुणिले अकरा किती व्हायले? एकशे दहा अधिक बारा गुणिले एक्स धरू आपण, है ना, बारा गुणिले काय धरू? एक्स, बारा एक्स, आणि या दोघांची बेरीज किती येईल? एकशे चौऱ्याण्णव. मग यावरून बारा एक्स काढायचा असेल तर प्लस एकशे दहा मायनस एकशे दहा होतील, किती येतील? चौऱ्याऐंशी. आणि यावरून एक्स ची किंमत काढायची असेल तर बारानं काय करणार आपण, त्याला डिवाइड करणार, ते आन्सर किती आलं? सेवन, बारा सती चौऱ्याऐंशी. आणि that's why जे आन्सर असेल आपलं, हे आन्सर काय असेल? सेवन, है ना. तर या पद्धतीनं ट्रिक काय बसते ते लक्षात ठेवायचंय. सेकंड एम के मध्ये जर पाहिलं आपण वीस चोवीस एकोणसाठ चौतीस सेहेचाळीस तेवीस, पहा तेवीस ते सेहेचाळीस हाफ आहे, पण चौतीसचं काही रिलेशनशिप आहे का? नाही. पंधरा नंतर सत्तावन्न आलं, ठीक आहे.
त्यानंतर वीस आणि एकोणसाठ यांच्याचं मल्टिप्लिकेशन करून काय स्क्वेअर स्क्वेअर रूट लॉजिक बसायला का? नाही. आता लॉजिक बसत नाहीये तर आपण तिघांची बेरीज करू. तिघांची बेरीज जर केली आपण तर सांगा बरं किती येईल? नऊ आणि चार तेरा, पाच आणि एक सहा, सहा आणि चार दहा, किती आली? एकशे तीन. इथे बेरीज पाहू, तीन आणि सहा नऊ, नऊ आणि चार तेरा, तीन आणि चार आणि सात तीन दहा. याचा अर्थ या तिघांची बेरीज सुद्धा किती असली पाहिजे? एकशे तीन. मग इथं आपण जी संख्या आहे तिला एक्स कन्सिडर करू. मग एक्स अधिक पंधरा अधिक सत्तावन्न, तिघांची बेरीज किती? एकशे तीन. पंधरा आणि सत्तावन्नची बेरीज करा, किती येईल? सेवन्टी टू येईल का? बरोबर, सात आणि पाच बारा. ओके, मग एक्स बरोबर एकशे तीन मधून सेवन्टी टू काय करावं लागतील? मायनस. ठीक आहे, तीन मधून दोन गेला एक, दहा मधून सात गेले किती राहतील? तीन. किती आलं आन्सर आलं? Thirty one. Okay, option मध्ये आहे, काही अडचण नाही. पुढे जर पाहिलं आपण तर पहा आठ पाच आणि दोनशे यांचा संबंध काय असू शकतो? आठा पंचे चाळीस, चाळीसला पुन्हा पाच नऊ ना दोनशे, चार सख चोवीस, चोवीस सख एकशे चौवेचाळीस. ही एक ट्रिक बसते. आणखीन एक ट्रिक काय बसते बरं, की मधल्या संख्येचा जर आपण वर्ग केला आणि त्याचा गुणाकार जर याच्यासोबत केला तेही जमतं, तर अर्थ तोच आहे. सो या पद्धतीनं पाचचा वर्ग पंचवीस, पंचवीस आठ दोनशे, म्हणजे इथं स्क्वेअर घ्यायचा. सहाचा वर्ग छत्तीस, छत्तीस चौक एकशे चौवेचाळीस. मग सांगा आता नाईनचा स्क्वेअर किती आहे? एक्क्याऐंशी. मग एक्क्याऐंशीला सात न मल्टिप्लाय करा, सात एक सात, सात आठ छप्पन. किती आन्सर आलं? फाईव्ह हंड्रेड सिक्स्टी सेवन आहे का ऑप्शन मध्ये? Option number four, it is the correct answer. चौथं गणित जर पाहिलं आपण तर पहा काही लॉजिक दिलं आहे, अठ्ठ्याण्णव बारा बासष्ट दोनशे अकरा एकशे सत्तेचाळीस. काही लॉजिक बसू शकता का? पहा ॲडिशन बघायचं एकदा, डिव्हिजन, वर्ग, वर्गमूळ, फार ऑड संख्या आहेत पहा. ठीक आहे, इतकी ऑड संख्या आहे म्हणजे आता आपण काय करू की ज्या संख्येचा क्रम लावून घेऊ अगोदर, म्हणजे चढता क्रम किंवा उतरता क्रम. आता आपल्याला जे पर्याय दिले आहेत ते कसे आहेत बरं? लहान अंक आहे, म्हणजे बेटर काय राहील, आपण काय करलं पाहिजे याच्यामध्ये उतरता क्रम तयार केला पाहिजे. मग उतरता क्रम तयार करताना अगोदर काय येणार? सर्वात दोनशे अकरा आले, ठीक आहे. त्याच्यानंतर कोण आलं? एकशे सत्तेचाळीस, त्याच्यापेक्षा लहान अठ्ठ्याण्णव, त्याच्यापेक्षा लहान Sixty two. त्यानंतर बासष्ट नंतर कोण येतील? सदोतीस. सदोतीस नंतर एकवीस, एकवीस नंतर बारा, बारा नंतर आठ. ठीक आहे. आता लॉजिकली जर पाहिलं आपण तर डिफरन्स एकदा समजून घेऊ. दोनशे अकरा मधून एकशे सत्तेचाळीस वजा करू आपण. अकरातून सात गेले चार, एकवीस मधून पंधरा वजा गेले किती राहतील? सहा. सिक्स्टी फोर कोणाचा स्क्वेअर आहे? एटचा स्क्वेअर. ठीक आहे, पुढे चलू. सतरातून आठ गेले नऊ, बरोबर. आणि चौदा मधून दहा गेले किती राहतील? चार. कोणाचा वर्ग आहे? सातचा वर्ग आहे. पुढचा डिफरन्स पहा किती येईल? थर्टी सिक्स, बरोबर. कोणाचा स्क्वेअर यायला? सिक्सचा स्क्वेअर. नंतरचा डिफरन्स किती आहे? ट्वेंटी फाईव्ह. कोणाचा स्क्वेअर आहे? फाईव्हचा स्क्वेअर. नंतरचा डिफरन्स किती येईल? सदोतीस नंतर एकवीस होतं का? ठीक आहे, किती येईल? सोळा येईल ना? सोळा कोणाचा वर्ग आहे? चारचा वर्ग. नंतरचा डिफरन्स नाईन, नऊ, नऊ कोणाचा वर्ग आहे? तीनचा वर्ग. त्यानंतर किती आहे? चार. कोणाचा वर्ग आहे? दोनचा वर्ग. मग आता आठ नंतर कितीचा डिफरन्स असायला पाहिजे? एक. जो कोणाचा वर्ग आहे? एकचा वर्ग आहे. मग आठ मधून एक वजा केलं तर आन्सर किती येईल? Seven. So that's why option number one is the correct answer. Okay, then आपण नेक्स्ट प्रॉब्लेम कडे येऊ. इथे जर पाहिलं आपण एक्केचाळीस, पंचेचाळीस, सत्तावीस. ओके, तर फार जवळचे नंबर आणले म्हणजे कुठतरी मल्टिप्लिकेशन डिव्हिजन काहीतरी आहे अंकाच्या अंकामध्ये, है ना. अंकाच्या अंकामध्ये जर पाहिलं तर चार आणि एक पाच, पाच आणि दोन सात आणि दोन नऊ, किंवा चार आणि एक ची बेरीज केली तर किती व्हायली बरं? पाच. पाच आणि दोन ची बेरीज केली तर किती व्हायली? सात. साता पाचा पस्तीस. सॉरी, तर बेरीज किती येईल? सात आणि दोन ची नऊ, नवा पाचा पंचेचाळीस. ठीक आहे, तो लॉजिक बसतो का बघू. सहा आणि तीन किती व्हायले? नऊ. पाच आणि सात बारा, बारा नवे एकशे आठ. ठीक आहे, नऊ आणि शून्य नऊ, एक आणि सहा सात, नऊ सती त्रेसष्ट. ऑप्शन नंबर चार.
आणि सर्वात शेवटी एक गणित घेऊ आपण की पहा, सेंट्रलाइज एक अंक दिलेला आहे आणि आजूबाजूला चार अंक दिलेले आहेत आपल्याला. मग यांच्यामध्ये काही लॉजिक आहे का? पहा, एकदा बेरीज करून बघू. तीन आणि एक चार, सात आणि चार अकरा, यांची बेरीज करू. सात आणि तीन दहा, सहा आणि दोन आठ आणि एक नऊ. एकशे चौदा मधून नव्वद गेले, किती राहतील? चोवीस. म्हणजे याचा अर्थ इथली आणि इथली संख्येची बेरीज व्हायली आणि व्हर्टिकल संख्या जी आहेत उभ्या त्याचे काय व्हायलं? मायनस व्हायलं. इथेही बघू लॉजिक लागू होतं का? एकोणावीस आणि सदुसष्ट किती होतील? शहाऐंशी, बरोबर? मायनस एक्केचाळीस आणि पस्तीस किती होतात? शहात्तर. आला का डिफरन्स दहा? ठीक आहे, लॉजिक हिट आहे आपलं. मग एकावन्न आणि चौतीस यांची बेरीज किती येईल? एटी फाईव्ह, बरोबर? पंच्याऐंशी. ओके, किती येईल? पंच्याऐंशीच येईल ना? एकावन्न आणि चौतीस. ठीक आहे, डिफरन्स घ्यायचा ना आपल्याला, बरोबर आहे का? वरच्यांच्या अगोदर घेऊ. किती होईल? आठ आणि चार बारा, एकशे बावीस, बरोबर ना? हम्म. यांची किती होईल? पंच्याऐंशी. बारा मधून पाच गेले सात, आणि बारा मधून नऊ जर वजा केले तर किती येतील? तीन. आहे का thirty seven? Okay, no problem. म्हणजे थोडंसं क्रम बदलला त्यांनी, मात्र आन्सर आहे ऑप्शनमध्ये. That's why it is the answer. तर असे लॉजिक थोडे आपण संख्येच्या क्रममध्ये वापरायचे.